मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. ते पाहू शकता आपला हा कांदा रोप आपण अ, विकत आणलेला आहे मित्रांनो. तर हा सत्तावीसशे रुपये किलोने आणलेला आहे आपण, म्हणजे दोन हजार सातशे रुपयाचा एकच किलो हा आ- आणलेला आहे. म्हणजे असं दोन किलो आपण आणलेला आहे मित्रांनो. ए- एका किलोचे दोन हजार सातशे रुपये होतात. तर हा विकतचं बियाणं आपण टाकलेला आहे मित्रांनो. तर ते पाहू शकता तुम्ही, त्याला आपण पाणी वगैरे देत आहोत आणि आता त्याची साईज वाढायला लागली आहे. आणि तिकडे जे बॅकग्राऊंडला दिसत आहे ते आपण घरचं रोप आहे मित्रांनो. आणि त्या रोपाला पण आपण पाणी भरत आहे आणि आपले जे विकतचं रोप आहे त्याला पण आपण पाणी भरत आहे, जेणेकरून त्याला पाणी पा पाणी कमी पडेल नाही पाहिजे, यासाठी आपण पाणी भरत आहोत मित्रांनो. ते तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला पाण्याची खूप गरज असते शेतकऱ्याला, प्रत्येक पिकाला पाण्याची खूप गरज असते, म्हणून आपण पाणी भरत असतो मित्रांनो. आणि पिकाला वेळेवर पाणी देण्याचा खूप गरजेचं असतो. वेळेवर पाणी दिलेलं हे चांगलं असतो आणि वेळेवर काही खतं वगैरे काय असेल ते आपल्याला टाईमवर द्यावं लागतं मित्रांनो. तर असं खूप सांभाळावं लागतं कांदा रोपाला, जसं आपण लहान पोरांना सांभाळतो त्या पद्धतीने कांदा रोपाला पण सांभाळावं लागतं मित्रांनो. आणि तेव्हा ते कांदा रोपाचे वर व्यवस्थित लक्ष द्यावं द्यावं लागतं. जसं की आपण लहान पोरांना जसं वेळेनुसार लक्ष देतो तसंच हे आपलं कांदा पिकाचं पण तसंच आहे, वेळेवर लक्ष देणं खूप गरजेचं असतो. कारण टाईमावर त्याला पाणी फवारणी खूप देण्याची गरज असते मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं रोप झालेलं आहे कांदा रोप. तर आता झालेला आहे तो आठ दिवसाचा रोप, आठ ते दहा दिवसाचा रोप झालेला आहे, त्याला पाणी भरत आहोत मित्रांनो. आणि त्याला आपल्याला परत असं रोप तयार झालेलं आहे आपला व्यवस्थित आहे. बाकी सर्ग निसर्गाचा भरोसा होते मित्रांनो, त्याला पाणी वगैरे देतात आपण वेळेवर. असं पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे मित्रांनो. कांदा रोपाला पाणी भरायचं सुरू आहे. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.